शुभ सकाळ मित्रांनो, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. <clears throat> नवीन वर्ष चालू झाले कालपासून. खरं तर नवीन वर्ष मराठी वर्षाचं असते खरं. आपण आता बघूया, नवीन वर्ष आहे म्हणताना चला शुभेच्छा देऊन टाकूया. म्हटलं हॅपी न्यू इयर सगळ्याच, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण आलोय आज पहिल्यांदा दर्शन घ्यायचं पवनपुत्र श्री हनुमान. हे आमच्या गावातलं लई जुनं मंदिर आहे, मारुती मंदिर. आमच्या नवीन वर्षाची सुरुवात इकडनंच. चला, हनुमंताचं तर दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आपण जाऊया टाकळीवर रेणुकाचं दर्शन घ्यायला. नवीन वर्षाचं नवीन काहीतरी यात्रा देणं आहे देवस्थानची, बरोबर आहे की नाही? रेणुका मंदिर हे फेसबुक इंस्टाला पण पडतातच की.